प्रश्न.
कल्पनेचा झरा. मराठी कवितांचा अमूल्य ठेवा.
प्रश्न प्रश्न प्रश्न. का, कधी, कुठे, कसे? माणसाच्या जीवनात असतात असंख्य प्रश्न. डोळ्यात पाणी आणणारे प्रश्न, तोंडचे पाणी पळवणारे प्रश्न, जीव जाळणारे प्रश्न, भीव घालणारे प्रश्न, केविलवाणी करणारे प्रश्न, गंभीर करणारे प्रश्न. कुणाला विश्वासाचा प्रश्न, कुणाला अस्तित्वाचा प्रश्न, श्रीमंतांना तिजोरीचा प्रश्न, गरिबांना भाकरीचा प्रश्न, झोपेचा कडकडून चावा घेणारे प्रश्न, मिस्किलपणे दात काढणारे प्रश्न, डोक्यात थैमान घालून नाचणारे प्रश्न, मनोबल ढासळवणारे प्रश्न. प्रश्नांना पायदळी तुडवत चालणारी माणसे आणि माणसांना पुन्हा मुठीत कैद करू पाहणारे प्रश्न. अशाच नवनवीन कवितेचा आस्वाद घेण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.